नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे सिम्पल रंगोली बाय वृषालीमध्ये. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे रंगोली कशी ऑर्गनाईज करायची. हा बघा माझा किती पसारा झालेला आहे रंगोलीचा, तर तोच मी आज ऑर्गनाईज करणार आहे. तर म्हणलं आपण व्हिडिओ शेअर करूया आणि व्ह्युअर्सला बी सांगूया मी कशी सेपरेट करते माझी रांगोळी. तर मी काही दिवसापूर्वी नवीन रांगोळी आणली होती, माझ्याकडे जुनी रांगोळी पण होती, मग ते मला सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करायचं होतं. मग जे पहिल्यांदा आपल्याला मेन कलर लागतात, जसं की लाल, पिवळा, हिरवा, गुलाबी, काळा, नारंगी, निळा, हे मी एका माझ्या सेपरेट बॉक्समध्ये ठेवणार आहे. कारण की मला छोटी रांगोळी काढायची असेल तर मोस्ट ऑफ the मला हेच कलर लागतात, म्हणून मी ते आधी ऑर्गनाईज केलं. आता त्यानंतर पांढरी रांगोळी आपल्याला खूप सारी लागते, त्यामुळे मी एक सेपरेट बॉक्स घेतला आणि त्याच्यात मी माझी पांढरी रांगोळी काढून ठेवते. तर बेसिकली मी हे सगळं सेपरेट करून घेतले, कारण की दिवाळीच्या घाई गडबडीत मला हे सगळं सेपरेट करायला भेटणार नाही, त्यामुळे मी आता सेपरेट सेपरेट करून घेतलं आणि म्हणलं की व्हिडिओही बनवावं, म्हणजे तुम्हालाही समजेल मी हे कसं सेपरेट केलं आहे आणि मला लवकर रांगोळी सापडावं त्यामुळं असं केलं. म्हणजे बाकीच्या उरलेल्या रांगोळ्या ज्या मला कलर जास्त लागणार नाही पण कधी लागलं तर म्हणून एका मी छोट्या बॉक्समध्ये स्टोअर केले ते, आणि जे डबल डबल कलर आहे ते ह्या बॉक्समध्ये मी टाकून दिलं आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुढची व्हिडिओ मी कुठली रांगोळी बनवू हे मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.